नमस्कार, बघू शकता एकदम छान आणि मस्त अगदी भात मोकळा झालेला आहे. त्यातले चिकनही एकदम छान आणि मस्त शिजलेले आहे. सुगंध तर सर्व घरभर पसरलेला आहे, कारण यामध्ये वापरलेला मसाला. आता biryani जर म्हटली तर भात मोकळा होणे, चिकन व्यवस्थित शिजणे आणि छान असा मसाल्याचा वापर, या तीन चार गोष्टी व्यवस्थित पाळल्या की biryani कधीच फसत नाही. त्यासाठी काय करायचे हे सर्व मी या रेसिपीत सांगितलेलेच आहे. त्यासाठी प्लीज रेसिपी शेवटपर्यंत बघा. अगदी तुम्ही पहिल्या वेळेस biryani करत असाल तरीसुद्धा biryani फसणार नाही आणि चविष्ट तर दोनशे टक्के चांगली होईल याची मी खात्री देते. त्यासाठी चला तर बघूया आजची रेसिपी. मी या ठिकाणी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि बघू शकता मोठाले पीस ठेवलेले आहे, कारण बिर्याणीमध्ये मोठाले पीस छान वाटतात. आता याला मॅरिनेशन करून घ्यायचे. सर्व साहित्य मी या पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतले. अर्धा चमचा हळद टाकून दिली. त्यानंतर लाल तिखट मी अडीच चमचे लाल तिखट घेत आहे. तुम्ही जसे तिखट खाता त्यानुसार कमी जास्त थोडेफार प्रमाणात करू शकता. हा घरीच तयार केलेला गरम मसाला मी दोन चमचे टाकून घेते. त्यानंतर हा चिकन मसाला दीड चमचा टाकून घेतला. आता अतिशय महत्त्वाचा मसाला म्हणजे हा biryani मसाला. आता तुम्ही घरीही करू शकता किंवा विकतचाही आणू शकता. या मसाल्यामुळे छान असा सुगंध येतो बिर्याणीला. मी हा तीन चमचे यामध्ये टाकून घेते. लसूण अद्रकची पेस्ट दोन चमचे टाकून घेते. नॉनव्हेज म्हटलं की लसूण अद्रक भरपूर वापरायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेते. जवळपास सर्व बिर्याणीसाठी लागणारे मीठ मी आत्ताच टाकून घेते. आता हे सर्व साहित्य, हा सर्व मसाला या चिकनच्या पीसला छान असा चोळून चोळून घ्यायचा, म्हणजे छान आतपर्यंत जातो आणि चव छान लागते बिर्याणीची. हे बघा अशा पद्धतीने. यानंतर दही टाकून घ्यायची. मी या ठिकाणी चारशे ग्रॅम दह्याचा वापर करणार आहे आणि हे जास्त आंबट दही नाही आहे. आता दही या ठिकाणी चारशे ग्रॅम मी यासाठी टाकत आहे की यातला जो थोडासा रस्सा आहे तो मी काढून घेणार आहे, कारण तो रस्सा माझ्या मुलांना फार आवडतो. तुम्हाला रस्सा काढायचा नसेल तर तुम्ही तीनशे ग्रॅमही दही यामध्ये वापरू शकता. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि भरपूर असा पुदिना टाकून घ्यायचा. दही वापरलेले आहे तरीसुद्धा आपल्याला यामध्ये लिंबू पिळून घ्यायचे. लिंबूमुळे छान अशी चटपटीत चव येते. एक मोठे लिंबू अर्धे घेतलेले आहे आणि यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि लिंबू त्यात पिळून घ्यायचे. छोटे असेल तर अख्खे एक घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य पुन्हा छान असे मिक्स करून घ्यायचे आणि चिकनच्या पीसला चोळून चोळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत सर्व मसाला, दही, लसूण, अद्रक सर्व गेले की चव छान लागते. मी आता या ठिकाणी तीन चमचे कसुरी मेथी छान अशी हातावर कुस्करून टाकून देते. ही कसुरी मेथी ज्यावेळेस दही, पुदिना, कोथिंबीर टाकतो त्यावेळेसच टाकून घ्यायची, पण माझ्याकडून विसरली म्हणून मी आता टाकून देत आहे. आता हे सर्व साहित्य पुन्हा मिक्स करून घेते आणि कमीत कमी अर्धा तासासाठी बाजूला मॅरिनेशन होण्यासाठी ठेवून द्यायचे. वेळ असेल तर एक दीड तासही ठेवू शकता. अशा प्रकारे छान असं मॅरिनेशन करून घेतलं तर त्यापासून केलेली biryani खूप छान आणि मस्त स्वादिष्ट होते. एक मोठी जाडबुडाची कढई मी गॅसवर गरम करायला ठेवून दिली. त्यामध्ये भाजी करायच्या मोठ्या पळीने तीन पळ्या तेल गरम करायला ठेवून दिले. मध्यम आकाराचे पाच कांदे उभे उभे चिरून घेतले. आता हे तेल चांगले कडकडीत गरम झाले की त्यामध्ये अर्धा कांदा टाकून देते. अर्धा कांदा छान असा नंतर तळणार आहे. हा कांदा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, त्यामुळे फुल गॅसवरती सतत हलवत राहायचा आणि तळून घ्यायचा.
हे बघा, थोड्याच वेळात असा कलर आला की गॅस कमी करून घ्यायचा आणि हा कांदा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. असा कलर आल्यावरच काढून घ्या, जास्त काळा करायचा नाही. काळा केला तर कडसर चव लागते, कारण हा तेलातून काढल्यावर याची तळाची प्रक्रिया चालूच राहते आणि असा पसरून ठेवायचा, त्यामुळे लवकर थंडा होतो आणि याला पाणी सुटत नाही. राहिलेला अर्धा कांदाही तळून घेतला, तोही त्यावर टाकून देते. दोन्हीतला फरक बघू शकता तुम्ही. असा त काढल्यानंतरही तळाची प्रक्रिया चालू राहते. सर्व कांदा थंड झाला की त्यानंतर त्यावरती मीठ टाकून द्यायचे, छान अशी चोळून घेते, त्यामुळं पानचट लागत नाही. अशी छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या तर पदार्थाची चव नक्कीच वाढते. आता अर्धा तास झाला, चिकनला फोडणी देण्यासाठीचा मसाला बघू. एक तेजपान घेतले, तीन लवंगा, एक चक्रीफूल, एक मसाला विलायची आणि दोन हिरव्या विलायच्या घेतल्या, त्याचे तोंड फोडून घेतले. दालचिनीचे दोन छोटाले तुकडे घेतले. आता यापैकी एखादा खडा मसाला नसेल तर स्किपही करू शकता तुम्ही. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. आता हे सर्व साहित्य फुल गॅसवरती छान असं परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये फुल गॅसवर कांदा छान असा परतवला गेला, कलरही चेंज झाला. आता यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकून दिल्या, त्याला चिरा मारलेल्या आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तोही टाकून दिला. टोमॅटो टाकल्यानंतर गॅस मिडियम करायचा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. या सर्व साहित्यामुळं चिकनचा मसाला वाढतो आणि त्यामुळं चव छान अशी तयार होते. हे बघा, छान असं परतवलं गेलं हे सर्व साहित्य की त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून देते आणि एखाद मिनिटभर हे सर्व साहित्य पुन्हा छान असं परतून घेते. आता हे सर्व साहित्य परतवले गेले. त्यानंतर चिकन जे मॅरिनेट करायला ठेवून दिलेले होते त्यातले सर्व पीस या कढईमध्ये टाकून देते आणि फुल गॅसवर जवळपास दोन ते तीन मिनटं हे पीस या तेलामध्ये या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. त्यामुळं हे जे चिकन आहे ते शिजायला लवकर मदत होते आणि छान असे शिजल्याही जाते आणि चव खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, दोन ते तीन मिनटं झाले चिकन या तेलामध्ये मसाल्यामध्ये परतवून घेतले आपण. आता जे राहिलेले दही आणि ते होते ताटात ते सर्व टाकून दिले. त्यासोबत एक चमचा भरून लसूण अद्रकची पेस्टही टाकून दिली. आता हे सर्व साहित्य पुन्हा डबल दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे. गॅस मात्र फुलच ठेवायचा. थोडंसं मीठ कमी वाटलं, रश्याची चव घेऊन बघितली तर मीठ टाकून घेतले थोडेसे. छान असं मिक्स केलं. पीस टाकल्यानंतर दोन तीन मिनटं आणि दही आणि मसाला टाकल्यावर दोन तीन मिनटं असे पाच सहा मिनटं फुल गॅसवरती शिजून घेतलं. त्यानंतर गॅस मिडियम करून घेतला आणि आता यावरती झाकण ठेवून देते आणि चौदा पंधरा मिनटं शिजू द्यायचे. हे बघा, चौदा ते पंधरा मिनटं झाले, एकदम छान आणि मस्त घमघमाट येऊ लागला. चिकनही छान असे शिजले गेलेले आहे आणि रस्साही छान असा झालेला आहे. आता तुमचे चिकन आणि कढई किती जाड आहे त्यानुसार एक दोन मिनटं कमी जास्त होऊ शकतं. आता भाताची तयारी करू. एक किलो चिकनसाठी मी या ठिकाणी एक किलो हा बासमती तांदूळ घेतलेला आणि हा राजभोग आहे. तुमच्याकडे जो असेल बासमती तांदूळ तो तुम्ही घेऊ शकता. मी आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हलक्या हाताने दोन ते तीन पाण्याने हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतला. तांदूळ बुडेल इतके यामध्ये पाणी टाकून दिले की हा तांदूळ भिजत घालून द्यायचा. त्यानंतर पुढची तयारी करून घेऊ.
एक किलो तांदूळ शिजवून घेण्यासाठी तीन ते चार लिटर पाणी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये उकळायला ठेवून दिले आणि फुल गॅसवरती याला उकळी येऊ द्यायची. त्यामध्ये काही मसाला टाकून घेऊ. एक तेजपान, तीन हिरव्या मिरच्या याला चिरा देऊन घेतल्या, दालचिनीचे दोन छोटे तुकडे, स्टार फूल एक, तीन लवंगा आणि दोन हिरव्या विलायच्या, त्यासोबतच एक छोटा चमचा भरून शहाजिरे. या सर्व मसाल्यामुळं भाताची चव खूप छान आणि मस्त लागते. यातला एखादा खडा मसाला नसेल तर स्किपही करू शकता, पण यामुळं खूप छान आणि मस्त चव लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने करा भात. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिनाही त्यात टाकून देऊ. एक मोठे लिंबू घेतले होते, त्यातले अर्धे लिंबू आपण चिकनमध्ये पिळले, जे अर्धे राहिले होते त्याचे दोन छोटे तुकडे केले, त्याचा रस यात पिळायचा आणि राहिलेल्या फोडी यामध्ये टाकून द्यायचा, त्यामुळं भात छान शिजतो. त्यासोबतच लसूण अद्रकची अर्धा चमचा भरून पेस्ट यात टाकून देते, छान अशी मिक्स करून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून द्यायचे, भरपूर मीठ टाकायचे कारण पाण्यासोबत ते निघून येते. त्यासाठी एक चमचा भरून किंवा एक छोटीशी पळी भरून तेल टाकून द्यायचे. तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आता सर्व मसाला या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आणि याला लवकर उकळी यावे म्हणून यावरती झाकण ठेवून देऊ आणि फुल गॅसवरती आता याला उकळी येऊ देऊ. हे बघा, फुल गॅसवरती थोड्याच वेळात झाकण ठेवून दिले होते, त्यामुळे याला छान अशी उकळी आली. आता याला उकळी आल्यानंतर जो तांदूळ आपण भिजत घालून ठेवलेला होता तो सर्व तांदूळ यामध्ये टाकून द्यायचा. पाण्याला पहि-, पहिले उकळी आलेली होती, पण तांदूळ टाकून देत असताना मात्र त्याची उकळी बंद होऊन जाते, कारण पाणी थोडेसे थंड होते. सर्व तांदूळ टाकून दिल्यानंतर हलक्या हाताने आता हे मिक्स करून घ्यायचे आणि फुल गॅसवरती या तांदूळाच्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, थोड्याच वेळात फुल गॅसवर याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा डबल हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आणि अशी उकळी आल्यानंतर फक्त पाच मिनटं फुल गॅसवरती हे तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये शिजू द्यायचे आहे, जास्त वेळ शिजू द्यायचे नाही. हे बघा, बरोबर पाच मिनटं झाले, अगदी घड्याळ लावून पाच मिनटं फुल गॅसवरती हे तांदूळ उकळी आल्यानंतर शिजू दिले की एकदम छान आणि मस्त असे भात तयार होतो. आता मी हा गरम पाण्यातून उपसून घेते. पाच मिनटं झाले की गॅस बंद करायचा आणि गरम पाण्यातून पटपट उपसून घ्यायचा. यावेळेस मात्र घाई करायची, जास्त वेळ गरम पाण्यात हा भात राहू द्यायचा नाही, त्यामुळे चिकट होतो आणि biryani फसते. मी या ठिकाणी या चाळणीमध्ये भात काढून घेते, आणखीन एक चाळणी आहे त्यातही काढून घेते आणि टाकल्यानंतर त्यातली वाफ मोकळी व्हावी म्हणून थोडासा पसरूनही घ्यायचा. त्यातले खडे मसाले, लिंबाच्या फोडी काढून घ्यायच्या. आता biryani शिजायला टाकायची, पण त्यातला थोडासा रसा मी काढून घेते. मी पूर्वीच सांगितले मला थोडासा रसा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला असा काढायचा नसेल रसा तर मात्र दही टाकतानाच कमी टाका. थोडासा रसा बाजूला काढून ठेवला की त्यानंतर थोडेसे मोठाले पीस दोन चार आणि त्यासोबत दोन ते तीन पळ्या पुन्हा रसा मी वेगळ्या पातेल्यात काढून घेत आहे. हा रसा दोन तीन पळ्या यासाठी की वरतून भात टाकला की वरून टाकायला लागेल, म्हणजे वरचा भात पानचट लागणार नाही, त्यालाही छान अशी चव येईल. एक जाड बुडाचा पसरट असा तवा मी गॅसवर गरम करायला ठेवून देते. सुरुवातीला एक मिनिटभर फुल गॅसवर हा तापून घ्यायचा.
तवा चांगला तापला एक मिनिटभर की त्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आणि नंतर कढई यावरती ठेवून द्यायची चिकनची. आणि ही चिकनची कढई जी घेतलेली मी ती पसरट आहे, त्याची बूड खालून अशीच कढई किंवा पातेले घ्या तुम्ही ज्याची बूड पसरट आहे. त्यावरती चिकन टाकले की त्यावर थोडीशी कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना टाकून द्यायचा. तळून घेतलेला कांदा थोडासा टाकून देते. अगदी बारीक बारीक डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यासाठी प्लीज व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता भात उपसून ठेवला होता तो पूर्ण भात मी या कढईमध्ये टाकून देते. मी या ठिकाणी फक्त एकच थर लावला, तुम्ही दोन ते तीन थरही लावून घेऊ शकता. सर्व भात टाकला की त्यानंतर जे मोठाले पीस काढून ठेवले होते ते टाकून देते. आता हे व्हिडिओमध्ये छान दिसावे म्हणून मी मोठाले पीस वरतून टाकले. त्यानंतर जे पीससोबतच तो रसा काढला होता तोही टाकून देते, त्यामुळं भात पानचट लागत नाही, वरती छान चव येते. आता सर्वात शेवटी पुन्हा डबल मी थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि तळून घेतलेला थोडासा कांदा यावरती टाकून देते. एक ते दीड चमचा कसुरी मेथी हातावर कुस्करून तीही टाकून देते. आता कलर टाकून द्यायचा. मी या ठिकाणी थोड्याशा केसरच्या काड्या पाण्यात भिजत घातल्या होत्या तेही टाकून देते. केसरच्या काड्या थोड्याशा कमी वाटल्या म्हणून कलरही पाण्यामध्ये मिक्स करून घेतला, कलरही टाकून देते. आता तुम्ही केसरच्या काड्या आणि कलर टाकायचा असल्यास टाका किंवा स्किपही करू शकता. आता सर्वात शेवटी जवळपास तीन ते चार चमचे मी गावरान तूप यावरती टाकून देते. तुपामुळं जी biryani आहे ती मऊ होते, चव एकदम छान आणि मस्त लागते. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा वितळलेले बटरही टाकून घेऊ शकता. आता सर्वात शेवटी यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि पंधरा मिनटं बरोबर एकदम कमी गॅसवरती biryani शिजू द्यायची. याला दम द्यायचा आहे. झाकणावर असे काही ओझे ठेवून द्यायचे आणि हे शिजत आहे तोपर्यंत झटपट मी तुम्हाला एक रायत्याची रेसिपी दाखवते. रायता बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक छोटी वाटी भरून दही घेतले. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरायचा. मोठा टोमॅटो तो सुद्धा बारीक चिरून घेतला आणि एक मोठ्या आकाराची काकडी घेतली, त्याची साल काढून घेतली आणि एकदम बारीक चिरून घेतली. आता हे तुम्ही खोवूनही घेऊ शकता किंवा किसूनही घेऊ शकता, पण किसल्यानंतर फार पाणी सुटते, त्यामुळे शक्यतो जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्या. एक चमचा भरून साखर टाकून दिली. साखरेमुळे छान असा गोड आंबटपणा चव लागते. चिमूटभर लाल तिखट आणि चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला टाकून दिला अर्धा चमचा, असेल तर टाका, नसेल तर स्किपही करू शकता. त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्याही टाकून दिल्या. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे सर्व साहित्य छान असे एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य मिक्स केले की दही कमी टाकलेले होते सुरुवातीला एक वाटी भरून, पुन्हा डबल एक वाटी भरून टाकून घेतले. आता जसे घट्ट पातळ लागते त्यानुसार तुम्ही दही यामध्ये ॲडजस्ट करून घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त झटपट असा रायता तयार झालेला आहे. आता आम्ही फ्रीजमध्ये ठेवून देते थंड होण्यासाठी. हे बघा, पंधरा मिनिटापासून एकदम कमी गॅसवर ही biryani दम देण्यासाठी ठेवून दिलेली होती. पंधरा मिनटं झाले, मी गॅस बंद करते आणि दहा मिनिटानंतर हे झाकण खोलायचे. हे बघा, दहा मिनटं झाले, यावरचे ओझे काढून घेऊ. आता या झाकण खोलून बघू. दहा मिनटं मात्र गॅस बंद केल्यावर हे झाकण खोलायचे नाही. हे बघा, एकदम छान आणि मस्त असं बिर्याणीचा घमघमाट सुटलेला आहे. biryani एकदम मस्त तयार झालेली आहे.
तुम्ही अगदी पहिल्या वेळेस biryani करत असाल तरीसुद्धा तुमची biryani फसणार नाही, एकदम चविष्ट आणि मस्त अशी biryani तयार होईल. फक्त ह्या पद्धतीने करा आणि एक वेळेस तुम्ही केली तर नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने biryani कराल याची मी खात्री देते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. नॉनव्हेजचे प्रकार तुमच्या जवळच्यांना आवडत असेल तर त्यांना ही बिर्याणीची रेसिपी नक्की शेअर करा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईबचे बटन दाबून त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.